या चॅनलचे अपडेट्स मिळवण्यासाठी कृपया @postmarathीला लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
नमस्कार, मी Gaurav Mankar at post मराठीवर तुमच्या सर्वांचं स्वागत करतो. bacchu kadu सध्या मंत्रालयामध्ये आहे आणि या ठिकाणी आता काही फटाक्यांचे सुद्धा आवाज आलेले आहेत, फटाक्यांचे काही आवाज येत आहेत. काहीतरी सकारात्मक निर्णय झाल्याची ही चुणूक आहेत. आपल्यासोबत कराळे सर आहेत. सर, काही फटाक्यांचे पण आवाज येत आहेत, काय निर्णय झाला काही माहिती आहे काय?
नाही नाही, फटाके आपले नाही आहे फटाके.
तुमचे नाही आहेत का?
नाही
काय पण निर्णय काय होऊ शकतो, काही माहिती आली का तुमच्यापर्यंत?
नाही, माहिती काही नाही. एक GR आता मला मुलांनी दाखवला, तो GR committee नेमण्याबाबतचा आहे. आता ते बच्चू भाऊ त्याच्यावर काय चर्चा झाली मला काही माहीत नाही. ठीक आहे, मंत्रिमंडळाच्या बैठकीत काय चर्चा झाली किंवा अजून काही GR निघणार आहे का?
हां,
ठीक आहे, आता ते कमिटी तर मागच नेमणार होते, ते मोजरीला त्यावेळेसच नेमणार होते.
कमिटी तर त्यांचं उपोषण झालं त्यावेळेसच नेमले ना.
तर आता बच्चू भाऊ काय म्हणते ते माहीत पडल.
हां, नाही पण शेवटी जो निर्णय होणार होता ते तर इथं आंदोलन सुरूच होतं, काहीतरी ठोस मिळेल यासाठी ते तिथे गेलेले आहेत, समितीसाठी तर गेलेच नाही.
हां, गेले नाही, बरोबर, गेलेच नाही.
त्यामुळे जर का तसा निर्णय झाला नाही तर काय भूमिका राहणार आहे?
त्यावेळेस आता सगळे ज्येष्ठ नेते तिथं गेले आहे, त्याच्यामुळे ज्येष्ठ नेते येतपर्यंत हे सगळे शेतकऱ्याच्या आशा इथं जे तुम्हाला झोपलेले दिसून राहिले, ठीक आहे, हे लगातार 5 दिवस झाले हे आंदोलनात सहभागी लोक आहे.
हां,
ठीक आहे, अजून वरतही आहे, काही लोक बाहेर जेवण करत आहे. हे सर्व लोक एका आशेने इथं आले आहे. ठीक आहे, बच्चू भाऊवर मोठी आशा आहे आणि बच्चू भाऊ या शेतकऱ्यांना नाराज करणार नाही असाच निर्णय घेतील, पण तो चर्चेतून घेतील. मी इथं ठीक आहे एकटा काही हे याचं डिसिजन
नाही, बच्चूभाऊ नाराज करणार नाही असं की सरकार नाराज करणार नाही?
नाही, सरकार नाराज करणार नाही. म्हणजे हे आता आंदोलनाची जी दिशा आहे, ठीक आहे, जर आता शेतकऱ्याच्या ठीक आहे कर्जमाफीवर काही डिसिजन झालं नाही तर आंदोलनाची दिशा जी आहे का उद्या रेल्वे रोको करायचं का अजून काही गनिमी कावानं जसं त्या दिवशी केलं, ठीक आहे, असं काही अफलातून करायचं, याच्यावरचं डिसिजन हे व्हायचं आहे.
हां, हां,
हे ठीक आहे, आता बच्चू भाऊ मे बी पत्रकार परिषद घेऊ शकते, त्या पत्रकार परिषदेतून सगळ्या गोष्टी क्लिअर होईल, किंवा मग त्याच्यानंतर पत्रकार परिषद घेतल्यावर वेगळी कोणती पवित्रा बच्चू भाऊ घेते का, ठीक आहे, कारण का आता इथं सगळे ज्येष्ठ नेते त्यांच्यासोबत आहे.
हां, हां, हो,
ठीक आहे, आणि मी इथून वैयक्तिकरित्या काही सांगणं हे चुकीचं होईल. आणि अजून कोणते GR काय आलं का, आता चर्चा झाली, ठीक आहे, वेगवेगळे GR बाहेर अजून याचेच आहे, तो एकच GR आला, अजून कोणते GR आहे आणि 20-25 जवळपास निर्णय होते, त्यातले कोणते निर्णय मान्य झाले, कोणते नाही मान्य झाले, ठीक आहे, ते मला काहीच माहिती नाही.
हां, हां, हो, हां, ते नंतर बघणं मग. नाही, पण या आंदोलनात सुरुवातीपासून तुम्ही आहात.
हां हां
जर का तिकडे काही निर्णय घेतला सरकारने, समिती स्तरावरचा निर्णय घेतला किंवा फक्त त्यांनी असं म्हटलं की समिती नेमू आणि अभ्यास करून पुढे सांगू, आणि जर का bacchu kadu तयार झाले त्याच्यासाठी तुमची इकडची भूमिका काय राहील?
हां, नाही, आता इथं जर त्यानं कमिटी नेमली म्हणजे आपल्याला पुन्हा त्यानं गुलाबजामू दाखवला असंच झालं.
हो.
आणि आता समोर जिल्हा परिषद पंचायत समितीचे इलेक्शन आहे, हे सगळे लोक वोटर आहे. ठीक आहे, आता शेतकऱ्याकडे एकच पर्याय आहे.
हम्म.
ठीक आहे, एक तर यायले आंदोलनात आडवं करणे जसं त्या दिवशी केलं, ठीक आहे, आणि त्याच्यानंतर नाही तर त्याला इलेक्शनमध्ये लंब करणे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, यायले असं वाटून राहिलं का आमच्या हाती सत्ता आहे आणि हे डुप्लिकेट सरकार आहे. मी तर पहिलेच म्हणतो का हे सरकार डुप्लिकेट आहे, हे वोट चोरी करून जिंकलेलं सरकार आहे, म्हणून मनात येईन तसं, म्हणून तर ते म्हणजे आंदोलनाला मानत नाही, आंदोलनाला मोडीस काढण्यास किंवा आंदोलन बदनाम करण्याचा प्रयत्न करते.
हम्म.
म्हणून एकच मागणी आहे का आमचा शेतकऱ्याचा सातबारा कोरा झाला पाहिजे.
हम्म.
तो जोपर्यंत होत नाही तोपर्यंत ही लढाईची प्रक्रिया जारी राहील. ठीक आहे, आणि निवडणुकीतून का उत्तर द्यायचं ते लोकच देईन, ते लोक ठरवण का करायचं आहे.
हां. नाही, तुम्हाला वाटतं काय तोडगा निघाल आज?
आज आता माहीत पडेल ना बच्चूभाऊची प्रक्रिया येतपर्यंत मी सांगणं योग्य नाही, कारण कसं सांगावं मी तिथं आहे नाही, मी इथं आहे,
नाही. नाही, पण तुम्ही काय गेले नाही? तुम्ही सुरुवातीपासून आंदोलनात होते, तुम्ही विमानतळावर वगैरे गेले, पण तुम्ही गेले नाही तिकडे.
मी गेलो नाही म्हणजे सगळे मीच बच्चूभाऊला म्हणलं तिथं जर सगळेच गेले तर इकडली खिंड लढायला लागेल ना, एक कोणता तरी फेस लागेल ना या लोकायले.
हां. हां.
हे लोक इथं आले तर इथं लोक पाहून राहिले का इथं कोणीच नाही बा.
हां.
ठीक आहे, अरे बच्चूभाऊ नाही, कराळे मास्तरही नाही, कोणता शेतकरी नेता नाही, मग काय ले याचं इथं राहू दे ना बा, आंदोलन थंड.
हम्म.
पहिलेच पोलीसवाले बाहेर अफवा करून राहिले, बाहेरच्या लोकांना बाहेरच पाठवून राहिले, आंदोलन संपलं, ठीक आहे, आता काहीच नाही आहे.
हम्म. हम्म.
ठीक आहे, विचारलं लोकांना ते ॲड्रेस सांगायला तयार नाही. ठीक आहे, ह्या अफवा जायला नको म्हणून इकडं खिंड कोणातरी लढवली पाहिजे ना.
हम्म.
सगळेच जण तिकडं गेले तर इकडं काय होईल?
नाही, काल रात्रीपासून आंदोलनाची धार कमी झाली असं काही वाटत आहे का?
नाही नाही नाही, धार कमी नाही झाली. ठीक आहे, धार कमी नाही, आंदोलन उभं करणं म्हणजे साधं काम नाही आहे.
आंदोलन चालू. हम्म.
ठीक आहे, आंदोलनाची धार कमी नाही झाली, उलट ठीक आहे, जे काल डिसिजन झालं ते चांगलं झालं. कारण उद्या काय झालं असतं, काल पाऊस आला रात्री भयंकर, त्या पावसामध्ये लोक आपोआप पांगले असते, लोकांची झोपाची व्यवस्था नव्हती, लोक तिथं रस्त्यावर कुठे झोपले असते, आणि मग जे काही लोक राहिले असते तर कोर्टाचा अवमान केला म्हणून यायनंच उचलून टाकले असते महत्त्वाच्या नेत्याले, हे झालं असतं.
हो हो. हम्म. हां. बरोबर. हो.
किंवा मग यायनं बदनाम केलं असतं का हे कोर्टाले मानत नाही, असं बी बदनाम केलं असतं.
हम्म.
हे काय हे ठीक आहे, हे
नाही नाही, त्या कोर्टाच्या निर्णयावर पण भरपूर प्रतिक्रिया येत आहे, सकारात्मक येत आहेत, नकारात्मक येत आहेत. सरकार कुठेतरी कोर्टाच्या आडून त्यांच्या म्हणण्यानुसार.
सकारात्मक नाही नकारात्मकच येत आहे. सकारात्मक कुठे येत आहे हो बहीण?
हम्म.
त्या कोर्टाला एवढा दिमाग नाही का त्या न्यायाधीशाले? हा, का न्यायव्यवस्थेवर विश्वास ठेवायचा का नाही? साला शेतकरी मरते, त्याची बायको आत्महत्या करते, तिच्या पोटात 7 महिन्याचं लेकरू राहते, तेव्हा मरते का हे कोर्ट साले?
हम्म.
बोलायला लावते, टाक म्हणा मले कोर्टाचा अवमान केला म्हणून जेलमध्ये मी जायला तयार आहे साल्याले.
हे सरकारचं म्हणणं असं आहे, आता बावनकुळेंनी सुद्धा असं मगाशी म्हटलं की हे जे नुकसान भरपाईचे पैसे आहेत ते शेतकऱ्यांना भेटणार नाही, ते बँकांना भेटेल आणि बँकांचं ते कर्जमाफी शेतकऱ्यांच्या हाती काही मिळणार नाही, म्हणून कर्जमाफीचा निर्णय कधीही होऊ शकते, पहिले आम्ही नुकसान भरपाई देऊ.
काय काय
कर्जमाफीचा निर्णय जर आताच झाला तर माफी हे बँकांची होईल, बँकांना पैसे जाईल, शेतकऱ्यांच्या खात्यात ते पैसे जाणार नाही, फक्त सातबारा कोरा होईल, पैसे हातात भेटणार नाही. त्यामुळे आम्ही आता नुकसान भरपाई देण्याचं आम्हाला प्राधान्य आहे असं त्यांनी म्हटलं आहे.
नाही ना, तुम्ही ठीक आहे, आम्हाला GRवर लिहून द्या ना तसं का आम्ही नवीन इकॉनॉमिकल वर्षामध्ये तुमची कर्जमाफी देऊ. ठीक आहे, आणि या टर्म अँड कंडिशनवर आता मागं देवेंद्र फडणवीसनं कर्जमाफी दिली, ठीक आहे, छत्रपती शिवाजी महाराज कर्जमाफी योजना दिली, ठीक आहे. माया नावानं कर्ज, माया बायकोचा आधार कार्ड कायले पाहिजे घंटेले तिथं? माया नावानं सातबारा, माया नावानं लोन आहे, माया बायकोचं आधार कार्ड मागते. अबे साल्या माया नावानं आहे म्हणा चिवत्या. म्हणजे टर्म अँड कंडिशन अशा टाकायच्या का शेतकऱ्याला द्यायचं असलं तर म्हणजे सरळ घास, म्हणजे सरळ त्याच्या तोंडात घास द्यायचा नाही.
मागून द्या.
हां, आता मी तर रेग्युलर पेयर आहे, मी तर रेग्युलर पेयर आहे. माझ्या बाप मी रेग्युलर कर्ज भरतो, एक कर्ज बाकीची थकीत नाही आहे. माझ्या नावाचे अजून 50,000 रुपये तो आले नाही, 50,000 रुपये आलेच नाही.
आता पण जर सरकारने कर्जमाफी दिली तर असे काही निकष टाकण्याची शक्यता आहे का?
हो, टाकणच ना ते निकष. ते तर निकष म्हणजे सरकारचं धोरणच आहे का शेतकऱ्याले दुनियाभराच्या अटी व पूर्तता ते माहीत नाही का? जेव्हा मागच्या वेळेस ह्या शेतकऱ्यालाच विचारा, मागच्या वेळेस कर्जमाफी देवेंद्र फडणवीसनं दिली तर ते फॉर्म भरा म्हणे बाहेरून, त्याचे 150-150 रुपये भरा.
समदे मग समदे.
हा, आणि उद्धव ठाकरे साहेबांना केली तर उद्धव ठाकरे साहेबांना त्या फॉर्मचे पैसे सरकारी कोट्यातून भरले.
तुम्ही भरले होते का ते फॉर्म?
हो, भरले होते आम्ही.
पैसे भेटली होती का नुकसान भरपाई, कर्जमाफी?
नुकसान भरपाई नाही, कर्जमाफी भेटली होती उद्धव साहेबाची आम्हाला. त्यावेळेस आम्हाला एक रुपयाही भरायचं काम नाही पडलं शेतूवर.
यावेळची नुकसान भरपाई भेटली का?
यावेळेची भेटलीच नाही. हे चॉकलेट आहे.
यावेळची नुकसान भरपाई कुठेच भेटली?
हे तर नुकसान भरपाई तर सोडा, हे तर पुऱ्या फोकणाऱ्यात आले आहे.
हे तर अतिवृष्टीचेही पैसे नाहीत आम्हाला अजून.
34,000 हे जे म्हणते ना 33,000 करोडचं पॅकेज, हे बजेटमधले याच्यातले तुम्हाला सांगतो 30,000 करोड रुपये बजेटमधलेच आहे. यायनं फक्त 3,000 करोड रुपये आपल्या जवळचे टाकले आणि हे भिकाऱ्यासारखे 1,000 रुपये देऊन राहिले. अबे शेतकऱ्याचं नुकसान झालं आणि तू का भिकार चोटासारखे 1,000 रुपये देऊन राहिला म्हणा. हां, आम्हीच तुला देतो ते तुझे वापस. 1,000 रुपये काही मदत असते का शेतकऱ्याची थट्टा केल्यासारखी? हां, हे काही शेतकऱ्याला 1,000 आले, काही शेतकऱ्याला 500 आले, काही शेतकऱ्याला ठीक आहे 2,000 काहीच नाही आले,
14-14 रुपये आले सर. 14
काहीच नाही आले.
यायले काहीच नाही.
सर,
तुमच्याकडे आले का काही पैसे?
नाही, काहीच नाही आले अजून, काहीच नाही, एकही रुपया नाही आला.
काहीच नाही.
कोणाला 14. आमचं सोयाबीन गेलं, कापूस झाडाला लटकला, वावरं खळून गेले, तरी देवेंद्र फडणवीस म्हणतात अतिवृष्टीचे पैसे देऊ.
हे अवकाळी पाऊस आला.
का ते घंट्याचे पैसे भेटून राहिले आम्हाला शेतकऱ्याला एक रुपया नाही आले तर मस्करी 14 रुपये.
कुठून आहे तुम्ही? कुठून आहे?
मी अकोल्यावरून आहो, दिलीप ठाकूर.
तुम्हाला काहीच अजूनही नुकसान भरपाई भेटली नाही?
अजूनही नुकसान भरपाई नाही. वावरं खळून गेले, कापूस झाडाला लटकला, सोयाबीन गेलं, काहीच खरं नाही आमच्या शेतकऱ्याचं यावर्षी.
अभि मीच उदाहरण आहे ना, माझ्या वावरात दरवर्षी मला 100 कट्टे सोयाबीन होते, म्हणजे मला 70-80 क्विंटल 90 या रेंज आहे, 110 115 कट्टे सोयाबीन होते 10 एकरात. त्याच्यात तुरी राहते. 5 एकरात सोयाबीन रोटावेटरनं, ठीक आहे, आपलं हार्वेस्टरनं काढलं, फक्त 8 कट्टे सोयाबीन झालं. 8 कट्टे 15,000 रुपयात सोयाबीन झालं. आता मला सांगा, जिथं एकरी म्हणजे आता ते सोयाबीन मला जवळपास 2-2.5 लाखाचं सोयाबीन व्हायचं, 15,000चं सोयाबीन लोन काढलं आहे 2.5 लाख, ते फेडाचं कसं? 15,000चं सोयाबीन झालं फक्त. सांगा, 5 एकरामधली रोटावेटर मारलं तुरीतलं, सोंगून फायदा नव्हता, येलो मोजाकनं वाया गेलं सोयाबीन, व्हायरस आला, का करायचं?
खरं सर, एक शेवटचा प्रश्न. काही भाजपचे जे काही नेते आहेत त्यांचा असा आरोप आहे की bacchu kadu निवडणुकीतून पडले आणि त्यांना मंत्रिपद पण मिळालं नव्हतं आणि ते पडल्यामुळं आता त्यांचं राजकीय प्रस्थापित होण्यासाठी त्यांचे सगळे आंदोलन सुरू आहे.
मी का म्हणतो, खूप चांगला प्रश्न विचारला तुम्ही. bacchu kadu सारख्या महाराष्ट्रातला प्रत्येक नेता व्हावा, ठीक आहे. तुम्हाला जर वाटते का राजकीय अस्तित्वासाठी bacchu kadu लढत आहे, तर तुम्ही राजकीय अस्तित्वासाठी शेतकऱ्याच्या बाजूनं आंदोलन करावं, 7 दिवसाचं उपोषण. मी बी त्या नेत्याच्या मागं राहील. मी काय म्हणतो, कोणताही राजकीय नेता हा bacchu kadu सारखा व्हावा, तुम्ही बी तुमच्या स्वार्थासाठी शेतकऱ्याच्या हितासाठी आंदोलन करा. हे सगळे शेतकरी त्याच्या मागं राहील,
हो, ते भाजपचे नेते शेतकऱ्याच्या बांधावर नाही आले साहेब, तर ते काय आमची कर्जमाफीचे विषय घेतील?
बरोबर नाही का? बांधावर का थोका म्हणे, तुरीचे भाव दिले तर तुरीचे एवढे भाव दिले तरी रडते साले म्हणे. तो कोण होय तो?
दानवे.
दानवे. दानवे आहे ना. अजून एक नेता काय म्हणे,
लग्न करते साखरपुडे, साखरपुडे लग्न करते म्हणे.
हा
कोण बोलले?
हा, कोकाटे कोकाटे.
तोच ते रमी खेळला विधान भवनात, तोच जंगली रमी
रमी खेळला तो.
हे तुम्हाला वाटते का bacchu कडूवरचे हे आरोप जे आहे, तुम्हाला काय वाटते यावर?
खेळला.
हे आरोप खोटे आहे, आरोप
खोटे आरोप आहे.
या आरोप आहेत, काही तथ्य नाही आहे.
काय तर
आरोप काय?
आरोप जरी तुम्हाला वाटत असेल खरा आहे, तर मी का म्हणून राहिलो, आरोप जरी खरे आहे, bacchu kadu स्वतःच्या अस्तित्वासाठी लढत आहे, हा आरोप जरी तुमचा मी म्हणतो खरा आहे, का म्हणतो खरा आहे, तर तुम्ही ठीक आहे, तुम्ही तुमच्या अस्तित्वासाठी शेतकऱ्याच्या बाजूनं शेतकऱ्याचे मुद्दे घेऊन आंदोलन करा ना.
हां
हे सगळे लोक तुमच्या रूपात ना.
बच्चूभाऊ ना दिव्यांगासाठी बच्चूभाऊ देव आहे आज.
हो
ज्या वेळेले कोणतंही काँग्रेसचं सरकार असो काही असो, त्यावेळे दिव्यांगासाठी फक्त 600 रुपये महिना होता. बच्चूभाऊच असे होते की 600 रुपयेहून 1000वर नेला, 1000हून 1500वर नेला, आता 1500हून आता 2500वर आणला. म्हणून दिव्यांग लोक, मुक्याबधीर लोक बच्चूभाऊले देव मानते.
पुन्हा दिव्यांग मंत्रालय आणलं भाऊ.
हो
ह्या माणसाचा याच्यासाठी एक आपला चांगला हे आहे, प्रोत्साहन आहे.
आणि आम्ही तर म्हणतो बच्चू भाऊ अंगार है, बाकी सब हमारे लिए भंगार है.
बोल.
साहजिक आहे ना.
हो.
मी काहून आलो? मी राष्ट्रवादी काँग्रेसचा माणूस. मी काहून आलो? मी शेतकरी आहे.
ठीक आहे, मले जरी कर्जमाफीची ठीक आहे गरज नसेल, पण हे जे माझे बांधव आहे याचं दुखणं म्या पाहिलं आहे ना. मी त्या गावातून आलो आहे ज्या गावात शेतकऱ्यांना आत्महत्या केल्या. जेव्हा ह्या अशा घटना ऐकतो, मी एक व्हिडिओ घेतला होता आता 2 महिन्याच्या अगोदर. एका पोरानं त्याचा बाप त्याले शाळेचे कपडे घेऊन नाही देऊ शकला, शाळेचं साहित्य घेऊन नाही दिलं म्हणून त्यानं चिठ्ठी लिहून आत्महत्या केली. हा 11व्या वर्गात होता तो पोरगा. बाप पाहिले जाते वावरात त्याचं प्रेत लटकलेलं दिसते, चिठ्ठी वाचते. या बापाले का वाटलं असं? तो बाप त्याची दोरी काढते आणि त्याच दोरीनं स्वतः आत्महत्या करते. अर्ध्या तासात 2 आत्महत्या होते. तेव्हा मरते का ही न्यायव्यवस्था? हा साली तवा नाही दिसत का यायले वेदना भावना? हा म्हणजे तवा हे न्यायव्यवस्था मरते का, चराले जाते का हे? तवा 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 हे पेपरमधून न्यूज नाही घेत का?
बाकी वेळ तर वेळेस तर तारीख पे तारीख राहते यायची.
तवा ठीक आहे, या न्यायव्यवस्थेला असा बी निर्णय देता आला असता काय, शेतकरी जे आंदोलनाले बसले आहे त्याच्या भावनेचा विचार करून सरकारने लवकरात लवकर निर्णय घ्यावा, तोपर्यंत bacchu kadu आपलं आंदोलन हटवणार नाही. आम्ही शेलोट मारला असता न्यायव्यवस्थेले.
आम्ही मरायला तयार आहोत.
हा,
बोल, काय म्हणलं?
आम्ही मरायला तयार आहोत इथं.
बच्चू कडूसाठी काय मागणी आहे?
हो. शेतकऱ्याचं कर्जमाफ, अपंगाचा निधी 6,000 रुपये महिना आणि सपन सणाची कर्जमुक्ती.
हा, कुठून कुठून आल्यात तुम्ही?
आम्ही इंदोरी युवा जिल्हाध्यक्ष.
भरपूर लोक आलेले आहेत, अपंगांच्या पण मागण्या इथे आहेत. उद्याचं काय नियोजन आहे?
उद्याचं नियोजन आता मी सांगू नाही शकत. जोपर्यंत नेते येत नाही, चर्चा होत नाही, तोपर्यंत उद्याचं काय नियोजन आहे? उद्या तर रेल्वे रोको तसं ठरवलेलंच आहे. ठीक आहे, जर त्यानं मानलंच नाही तर मग रेल्वे रोको होईल किंवा दुसरा काही प्लॅन असू शकते जो तुम्हाला एकदम आश्चर्यचकित करू शकते.
तो आता आजच्या निर्णयावर अवलंबून आहे. खूप खूप धन्यवाद सर. आपल्यासोबत कराळे सर होते, त्यांनी या ठिकाणी विस्तृत माहिती दिली. आजच्या निर्णयावर बाकीचा निर्णय होईल असं त्यांनी सांगितलं आहे. यासह इतर अपडेट बघण्यासाठी @postmarathi follow करा, लाईक करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.